ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा डोंगरा सभोवती 11 मारुती दर्शन दिंडी सोहळा. जोतिबा डोंगरावर 11 मारुती दर्शन दिंडी सोहळा मोठ्या धार्मिक उत्साहात पार पडला. 11 तासात जोतिबा डोंगरा सभोवती असणाऱ्या 11 गावातील 11 मारुती दर्शन 40 किलोमीटर अनवाणी पायी चालत दिंडीने पूर्ण केलं.
शनिवारी पहाटे 5 वाजता ज्योतिबा देवास अभिषेक आरती करून जय जय हनुमानाच्या जयघोषात सकाळी 6 वाजता दिंडीस सुरुवात झाली. प्रत्येक श्रावणात ही 11 मारुती दर्शन दिंडी निघते. जोतिबा डोंगरा सभोवती असणाऱ्या 11 गावातील स्थापित मारुतींचे दर्शन घेतले जाते. सुरुवातीला जोतिबा डोंगराचे पुजारी सहभागी असणाऱ्या या दिंडीत आता पंचक्रोशीतील हजारो भाविकांचा सहभाग वाढला आहे. भगवा पताका, टाळ, मृदुंगाच्या गजरात रवळनाथ डवरी यांच्या नेतृत्वाखाली दिंडी मार्गस्थ झाली. यमाई दर्शन करून दिंडी गिरोली, सादळे, पोहाळे, कुशिरे गावातील मारुतीचे दर्शन करून 1 वाजता केरली गावातील मारुती मंदिरात पोहोचली. या ठिकाणी राजगिरा लाडू, केळीचं वाटप करण्यात आलं. पुढे ही दिंडी केरली, आसुर्ले, राक्षी, दाणेवाडी, जाफळे गावातील मारुतीचे दर्शन घेऊन परत जोतिबा डोंगरावरील जोतिबा मंदिरात सायंकाळी 5 वाजता दाखल झाली. आरती, महाप्रसाद वाटपाने दिंडीची सांगता झाली. 1000 हनुमान भक्तांनी अनवाणी 40 किलोमीटरचा पायी प्रवास 11 तासात 11 गावातील मारुतीचे दर्शन घेतले. दिंडी मार्गावर फराळ वाटप करण्यात आला. प्रत्येक हनुमान मंदिरात महाअभिषेक, आरती करण्यात आली. श्री 11 मारुती पायी दिंडीचे संकल्पक कैलासवासी रामचंद्र नाना भिवधरणे, मच्छिंद्र डवरी महाराज मार्गदर्शक आणि देवराज मिटके आणि सर्व पुजारी ग्रामस्थ यांनी सायंकाळी 7 वाजता महाप्रसादाची व्यवस्था केली होती. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर.